नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपल्या यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजकडे उड्डाणपुलाच्या बाजूला आपल्याकडे आठशे स्क्वेअर फुटामध्ये दोन रो दोन मजली बांधकाम असलेलं आठ रूमचं घर विक्रीसाठी आहे. रेट पंचेचाळीस लाख रुपये आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी बघू शकता तुम्ही आठशे स्क्वेअर फुटामध्ये दोन मजली बांधकाम असलेलं आपल्याकडे घर विक्रीसाठी आलेलं आहे. वरच्या साईडला तुम्ही दोन दोन रूममध्ये किरायदार ठेवू शकताय. One R K one R K असं बा रेंटने तुम्ही देऊ शकताय. आणि खालच्या साईडला देखील तुम्ही दोन रूम किरायाने देऊन दोन रूम स्वतःसाठी ठेवू शकताय. असं जवळपास आठ रूम जे आहेत त्या पूर्ण रेंटने देता येतात. विशेष म्हणजे पूर्व दिशा आहे, मेन रोडपासून अगदी जवळ आहे. आणि बार्शी रोडला जो उड्डाणपूल आहे, बार्शी रोडच्या उड्डाणपुलापासून एक पाचशे मीटर अंतरावरती हे घर आहे. तर ज्यांना खरेदी करायचं त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. तर ज्यांना कुणाला घर खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की प्रॉपर्टी विकल्यानंतर व्हिडिओ पोस्ट होतो आणि बरेच लोक फोन करतात. तर त्यासाठी जे कोणी घराच्या शोधामध्ये आहेत, त्यांचं बजेट आहे पंचेचाळीस पन्नास लाखाच्या रेंजमध्ये, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना घरासंदर्भात संपूर्ण माहिती मिळेल. आणि ज्यांना बार्शी रोडला पाहिजे त्या त्यांच्यासाठी उत्तम संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. बघू शकता one R K one R K आहे आणि विशेष म्हणजे नवीन बांधकाम आहे, नवीन जस्ट बांधकाम झालेलं आहे.